आज उशिरा उठल्यामुळे कोपरचं मठ बंद झालंय, त्यामुळे तिथे स्वामींचं दर्शन काय आज मिळणार नाही. तसंच मोठ्या गावात नवीन मठ तयार केलेला आहे असं कळलंय. बघूया आता मोठ्या गावातल्या मठाकडे चाललोय, ते तरी चालू मिळतं की नाही, स्वामींचं दर्शन मिळतं की नाही कळेल तिथे गेल्यानंतर. फाटकात आहे, ट्रेन आली आहे. फाटक पार करून पहिला जो लेफ्ट येतो, जो नवीन रस्ता तयार केला आहे कोपरकडे जायला, त्या रोडकडे वळायचं आहे मठात जाण्यासाठी. फाटक उघडेल आता. फाटक उघडलेलं आहे आणि आपण पुढे निघतोय. रस्ताही दाखवतोय तुम्हाला कसं जायचं ते. मोठा गाव फाटक आपण पार केलेला आहे.
सुखकारक तू दुःख निवारक भवचालक श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
आता आपल्या इथे डावीकडे वळायचं आहे, जो कोपरकडे रस्ता गेलाय.
गुणीजन पालक जग उद्धारक दत्तात्रय श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी.
हा बघा, हा नवीन रस्ता कोपरकडे गेलेला आहे. नंतर आपल्याला वळायचं आहे उजवीकडे. लेफ्ट मारला आपण फाटक पार केल्यावर, त्याच्यानंतर परत राईट मारायचं आहे आपल्याला.
उजवीकडे वळून सरळ खाडीच्या दिशेने जायचं आहे आपल्याला.
श्री स्वामी
पुढे रस्ता थोडा कच्चा आहे.
स्वामी समर्थ, तू अवधूता सतजनना स्वामी समर्थ, श्री स्वामी
रस्ता थोडा पावसामुळे खराब झालेला आहे.
समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ.
अरे आपण
तू अवदुंबर दत्त दिगंबर, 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 त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
आपण आता पोचलेलो आहोत, जवळजवळ एकदमच जवळच आलेलो आहोत. हे आहे समोर श्री स्वामी समर्थांचं मठ, श्री स्वामी समर्थ.
अनंत कोटी.
हे आहे डोंबिवली पश्चिम येथील श्री स्वामी समर्थ मठ. श्री स्वामी समर्थ.